नाही, आपल्याला जे वारंवार ऐकवलं जातं की विकास विकास विकास, म्हणजे विकास खूप मोठ्या प्रमाणात होतोय, पण तो विकास करणारा जो कामगार आहे, जो मजूर आहे, त्याला बिचाऱ्याला अजून घर मिळत नाही. शरद पवार साहेबांनी खूप चांगली साथ दिली.
हं, हो.
आमच्या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी तिथपासनं प्रयत्न सुरू झाले.
हो.
त्याचबरोबर आम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टपर्यंत लढत होतो की लोक सात हजार रुपये भरा असं कोर्टाचे आदेश होते, तर आम्ही ते भरून घेतले आणि तेहतीस हजार लोकांनी पैसे भरल्यानंतर आज तेरा चौदा हजार लोकांना घरं मिळालेली.
बरं. हो. बरोबर. बरोबर. हो, हो.
पैसा वाटप तर इतका भाजप सर्रास करतंय.
हं. हो, हो.
आता आमदारांनाच पन्नास पन्नास कोटीचे खोके दिले तर मतदारांना पण हे देत असताना अशा प्रकारे जर हे निवडणुका लढवणार असतील तर त्या निवडणुकांना काही अर्थच राहिलेला नाही.
हो. <chuckles> बर. हं. हो. बरं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, आपण बघत आहोत की पुण्यामध्ये एका धनदांडग्याच्या पोरानं अपघात केला आणि त्याच्यामुळे दोन जीव गेले. फक्त ही एकच घटना नाही, अशा अनेक घटना होत आहेत की धनदांडग्यांची जी मुलं आहेत किंवा धनदांडगे लोक आहेत ते गरीब लोकांना चिरडून टाकत असतात. एक नवी घटना जुनी आहे पण ती उजेडात नव्यानं आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा Vidya chavan माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी एक घटना नव्याने अ, उजेडात आणलेली आहे की भाजपचे आमदार, मीरा भाईंदर येथले भाजपचे आमदार Narendra mehta यांनी अ, यांच्या बेक यांच्या निष्काळजीपणामुळे काही लोकांचे मृत्यू झालेले आहेत. आणि म्हणजे बघा की केवळ धनदांडगी लोकच नाही तर सत्ताधारी पक्षातले लोकसुद्धा गोरगरिबांचे कशा पद्धतीने जीव घेतात आ- असं एक त्यांनी उदाहरण अ, नजरेसमोर आणून दिलेलं आहे. मीडियासमोर त्यांनी आज हे सगळं सांगितलेलं आहे. तर विद्याताई, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर हे Narendra mehta जे आहेत, गुजराती आमदार आहेत, मुंबईमध्ये आहेत, तर त्यांच्या जे काही उद्योग आहेत त्यांचे, त्या उद्योगांमुळे ह्या गोरगरिबांचे कसे जीव गेले हे तुम्ही जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाही, आपल्याला जे वारंवार ऐकवलं जातं की विकास विकास विकास, म्हणजे विकास खूप मोठ्या प्रमाणात होतोय, पण तो विकास करणारा जो कामगार आहे, जो मजूर आहे, त्याला बिचाऱ्याला अजून घर मिळत नाही. किंवा मुंबईमध्ये जो प्र प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास चाललेला आहे आणि जिथे मोठे मोठे टॉवर्स बनत आहेत, तर सेवन इलेवन कन्स्ट्रक्शन कंपनी हे मीरा भाईंदरचे जे Narendra mehta हे आमदार बिल्डर आहेत भाजपचे, त्यांच्या साईटवरती म्हणजे मागच्या वर्षी तर गुन्हा झालेलाच आहे, अप अपघात झालेलाच आहे, पण आता ह्या वर्षीसुद्धा बावीस वर्षीय डब्ल्यू ब्रिजलाल यादव हा बावीस वर्षाचा कामगार मृत्युमुखी पडलेला आहे, त्याच्या डोक्यावर दगड पडलेला आहे.
हं. हो, हो. हो. हं.
त्याच्या आधी बावीस सप्टेंबर महिन्यामध्ये दा दोन लहान मुलांचा म्हणजे ते रॅलिंग प पडलं लोखंडाचं आणि त्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. असे जवळजवळ चार ते पाच बळी या ठिकाणी यांच्या साईटवर गेलेले आहे.
हो.
आणि तुम्ही बघितलं की मुंबई महापालिका असेल, मीरा भाईंदर महापालिका असेल, यांची नियमावली बघितले तर चाळीस याच्यामध्ये नियम आहेत.
हं.
बर.
त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ह्याची जबाबदारी जी आहे ती ह्या जीवित व वित्त हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, आजूबाजूच्या लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि जर का असा अपघात झाला तर त्याची जबाबदारी विकासक, वास्तुविशारद, स्ट्रक्चरल इंजिनियर ह्याच्यावरती असली पाहिजे.
हं. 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 हो. हं. हं. हो. हं. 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 हं.
पण इथे काय केलंय, फक्त सुपरवायझर तिकडचा जो आहे त्याच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला आणि तीनशे चार हा जो अ का कलम आहे ह्याच्यामध्ये फक्त दोन फक्त दखल घेतली जाते आणि दोन वर्षाची शिक्षा होते आणि नुसता दोनशे तीनशे चार हा जर कलम लावलं तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आहे.
हो. हां. हं. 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 अच्छा.
म्हणजे मीरा भाईंदर पोलीस स्टेशनने हे केवळ भाजपचे आमदार आहेत म्हणून यांच्या बिलकुल गुन्ह्याची नोंद घेतली नाही, काही नाही.
हां. हो.
एफ आय आर केला तो पण एक महिन्याने केला.
हं. हो.
आणि मीरा भाईंदरला जे उत्तन येथे जे प्रमोद म्हाळगी केंद्र आहे तिथे devendra fadnavis आलेले असताना त्यांचं बुके देऊन यांनी त्यांची भेट घेतली.
हो. हां. अच्छा, म्हणजे एका बाजूला की तो आमदाराच्या बे निष्काळजीपणामुळे लोक मरतायत आणि devendra fadnavis त्यांच्याकडनं गृहमंत्री आहेत ज्यांच्या हातात पोलीस.
आपलं म्हणजे हो, गृहमंत्री आहेत त्यांच्याकडनं बुके घेत आहेत आणि पोलिसांवरती प्रेशर आणतात हे लोक की गृहमंत्री आमच्या पक्षाचे आहेत, आम्हाला काय करायचं.
हं. हां. हं.
आणि त्यामुळे पोलीस गुन्हासुद्धा नोंदवून घेत नाही, एफ आय आर घेत नाही.
हां.
एफ आय आर घेतली ती पण लोकांच्या सांगण्यानंतर, दबावानंतर.
ही ही घटना कधीची आहे साधारण?
ही आत्ता चोवीस मेची आत्ता घटना आहे की बावीस आत्ताचीच आहे, बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालेला आहे.
अच्छा, आताची आहे, ताजी. हो. हो.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर फोटो बघितले तर हे साईटवरती जे काय कामगार आहेत ते कामगार अशा प्रकारे तुम्हाला हे मुंबईत सर्रास दृश्य दिसेल की अशा प्रकारे कामगार वरती बांबूच्या शिडीवरती चढून ह्याच्यावर हे करतात.
हो. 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 हं.
आणि म्हणजे सर्रास हे बावीस मजल्याचा टॉवर ह्या मुंबईमध्ये आज शंभर शंभर दीडशे दीडशेमध्ये टॉवर होत आहेत, कामगार काम करतायत.
हो. बरं. हो. हां.
पण त्यांच्या आणि मेट्रोचे कामं चालू आहेत किंवा आणखीन रोड्सचे कामं, ब्रिजेसचे कामं, परंतु ह्या कामगारांच्या निगले म्हणजे त्यांची काळजी घेतली जात नाही.
हो. हो. हो.
निग्लिजन्स इतका वाढलेला आहे की यांना ताबडतोब मदत देणं, काही आता हे कामगार आहेत पण यांच्या कोणाच्या डोक्यावर हेल्मेटसुद्धा नाही आहे.
हो. हं.
तर हे ही काळजी कोणी घेतली पाहिजे, तर तिथल्या स्थानिक बिल्डरची ही जबाबदारी आहे की माझ्याकडे जो कामगार येईल तो सुरक्षित असला पाहिजे. पण हे केवळ भाजपचे आमदार आहेत म्हणून साधा गुन्हाही झालेला नाही आहे आणि गुन्ह्याची नोंद होऊन यांना कोणाला अटकही झालेली नाही आहे.
म्हणजे हे आमदार आहेत ते लोकप्रतिनिधी कमी आणि बिल्डर जास्त.
हा, बिल्डर जास्ती आहे मुंबईमध्ये.
हो.
आता हेच जास्ती बघायला मिळतो, मोठे मोठे बिल्डर्स आणि राजकारण्यांचे इतके चांगले संबंध, घट्ट संबंध आहेत की अशा प्रकारच्या गरीब माणसाचं किडामुंगीसारखं मारलं जातं, त्यांच्या आयुष्याला काही अर्थच उरलेला नाही आहे, परंतु पोटासाठी कामं करायला लागतात.
हो. हो. हां. हो. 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 मारलं. हां. हां. हां.
तर विकास तुम्ही म्हणतात तर तो विकास करणारे जे कामगार आहेत, म्हणजे आपण म्हणतो का एखादा आर्किटेक्टने खूप छान डिझाईन केलं आणि ते डिझाईन तसंच्या तसं प्रत्यक्ष व उतरवण्याचं काम हे कामगार करत असतो.
हां. हां. हं. हो. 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 हो.
पण हे सगळे कामगार झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, यांना एक साधं घर नाही.
बरोबर. बरोबर. हो.
दोन हजार बावीसपर्यंत
हं.
हां.
भारतातल्या प्रत्येकाला घर मिळेल असे नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं.
हो. बरोबर.
पण आज मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस.
हं. हो. हो. हो.
मी संजय गांधी नॅशनल पार्कच्या झोपडपट्ट्यांसाठी गेले अनेक वर्ष काम करते दोन हजार सालापासून.
हं. हां, हां. हो. बरोबर.
तेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर जवळजवळ सात आठ मुख्यमंत्री झाले.
हो. बरोबर. हो.
प्रत्येकाकडे सुशीलकुमार शिंदेंकडे पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की यांचा प्रश्न सुटला पाहिजे, म्हणून त्यांनी दखल घेऊन त्यांचं पुनर्वसनाचा प्रश्न सोडला.
हं. हो. हो. हो.
कारण तिथे आदिवासी पाडे, झोपडपट्ट्या अशा एकूण सत्तर हजार लोकांच्या झोपड्यांवर बुलडोजर चालवला होता आणि त्याची दखल तेव्हा व्ही पी सिंग पंतप्रधान होते त्यांनी सुद्धा घेतली होती.
हां. हं. हो. बापरे! हो. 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 बरोबर. तुम्ही ते मोठी आंदोलनं करायचा मला वाटतं त्यावेळी तुम्ही जनता दलात होता.
आणि खूप खूप मोठं, मी तेव्हा द जनता दलात होते.
अ, हां. अरे हो.
नंतर दोन हजार चारला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आर आर पाटील आमचं उपोषण सोडायला आले होते.
हं, हं. हो. हो.
जवळजवळ एक्कावन्न तेहतीस महिला आणि बाकीचे पुरुष असे एक्कावन्न जण आम्ही उपोषणाला बसलो होतो.
बरोबर. हं. ब बरोबर.
आणि तेव्हा आम्ही सगळ्यांनी विचार केला की हा प्रश्न सोडवायचा असेल तर आर आर पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलं पाहिजे.
हो. गेलं पाहिजे.
त्याच्यानंतर आम्हाला शरद पवार साहेबांनी खूप चांगली साथ दिली.
हो. हं. हो.
आमच्या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी तिथपासनं प्रयत्न सुरू झाले.
हो.
त्याचबरोबर आम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टपर्यंत लढत होतो की लोक सात हजार रुपये भरा असं कोर्टाचे आदेश होते, तर आम्ही ते भरून घेतले आणि तेहतीस हजार लोकांनी पैसे भरल्यानंतर आज तेरा चौदा हजार लोकांना घरं मिळालेली आहेत.
बरं. हो. हं. बरोबर. बरं. हं. हो, हो. बरं.
त्याच्यासाठी सहा सात मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला, पण दोन हजार चौदा नंतर
हं. हं. मॅडम, आपण काय करूया, हा जो विषय आहे तुम्ही मी प्रत्यक्षात तिथं येतो त्या सत्तर हजार आपण तो एक वेगळा विषय करू. आता हे जे सरकारी निष्काळजीपणाने जे लोकांचे जीव जात आहेत, तर अ, म्हणजे मूळ तुमचाही तोच विषय आहे.
हो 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 तो चालेल.
तर अ, मला हां, तर मला असा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, की पुण्यातली दुर्घटना असेल किंवा ते होर्डिंगची दुर्घटना असेल मुंबईतली, डोंबिवलीची दुर्घटना असेल, तर याच्यात असं लक्षात येतंय की दुर्घटना अ, व्हायला जरी एक व्यक्ती कारणीभूत असला तरी त्याच्यामागे सरकारी यंत्रणेचा निष्काळजीपणा, सरकारी यंत्रणेचा भ्रष्टाचार, म्हणजे जर त्या दारू दारू खात्याने जर त्या अ, अल्पवयीन मुलाला अ, ते जर निर्बंध लाग लादले असते व्यवस्थित किंवा विशिष्ट वयाच्या पलीकडच्या मुलांना दारू दिली नाही पाहिजे, त्या सगळ्या अ, पबवर जर नियंत्रण ठेवलं असतं तर ती घटना घडलीच नसते.
हो हो निश तुम्हाला सांगते ना, मुं
तसं ह्या मेहताच्या घटनेत सुद्धा तसंच दिसतंय की त्या चार पाच लोकांचे बळी गेले, पण तरीही सरकारी यंत्रणा अ, त्याच्यावर कारवाई करायला तयार नाही.
सरकारी यंत्रणा मदत तर करतच नाही, पण पोलीस यंत्रणेपासून महापालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत हा म मजूर मेलाय ना, मग ह्याच्यातनं तुला कुठे सापडणार नाही किंवा तुझी सुटका कशी करता येईल त्याच्यासाठी यांना मदत करतात.
हो. हं. हां. हो. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
पुण्याच्या केसमध्ये पण तेच झालेलं आहे.
बरोबर.
डॉ ससूनचे डॉक्टर्स पण त्या माणसाची, अगरवाल बिल्डरची मदत करतायत.
हं. हो. हो. या केसमध्ये महापालिकेने अ, अ, हे जे चार पाच जण गेले त्यात महापालिकेने काय काय केलं?
म्हणजे
जसं तुम्ही पोलिसांनी काय चुका केल्या त्या सांगितल्या, तसं महापालिकेचा सुद्धा त्यात महत्त्वाचा रोल आहे ना. त्यांनी
महापालिकेने फक्त ही अशी नियमावली करून ठेवली आहे आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे की असं करा, तसं करा, पण यांचे जे इंजिनियर्स असतात, त्यांचे टेक्निकल माणसं असतात, यांनी जाऊन साईटवर बघायला पाहिजे.
हो. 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 हो.
प्रत्येक साईट सुरू झालं की प्रत्येक स्लॅबचं काम सुरू करताना तिथे म्युन्सिपाल्टीचा इंजिनियर हजर असला पाहिजे की स्लॅबचं काम व्यवस्थित होतं आहे की नाही, किती सिमेंट वापरतायत, किती रेती वापरतायत, तिथल्या कामगारांसाठी कच्चे असतील तर घरे तरी बांधलेली आहेत की नाही, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे की नाही, त्यांची शौचालयाची व्यवस्था आहे की नाही, त्यांना व्यवस्थित मदत मिळते आहे की नाही, त्यांच्या त्यांनी हेल्मेट घातलेली आहे की नाही, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेतली, हे सगळं असतं.
हो. हो. बरोबर. हो. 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 बरोबर. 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 हो.
पण हे फक्त साईटवर येतात, पाकिट घेतात बिल्डरकडनं आणि निघून जातात.
बरोबर. हां. हो. अच्छा.
इतकं म्हणजे यांचे पगार म्हणजे तुम्हाला सांगते की एवढे वाढलेले आहेत हल्ली, दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार घेतात, पण प पैसे खाण्याचं काय कमीच होत नाही आणि त्याच्यामुळे सगळा त्रास गरिबांना होतोय, त्यांचा मृत्यूची सुद्धा दखल घेतली जाते.
त्यात म्हणजे थोडक्यात की बिल्ड हो. पगार आहेत. हो. बरोबर. हं. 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 मॅडम, हे अ, लोकप्रतिनिधी म्हणजे आता हे अ, मीडियाच्या समोर तुमच्यामुळे आलं, परंतु तिथं स्थानिक पातळीवर हे जे Narendra mehta आहेत आमदार, ते त्यांचं कसं ह्या सरकारी यंत्रणेसोबत साटलोट आहे आणि त्याचा लोकांना कसा त्रास होतो, सामान्य लोकांना ते उपलब्ध असतात का, तर त्याविषयी जरा सांगा.
इथे खूप लोकं जे आहेत यांचे भाजपचे कार्यकर्ते आणि त्यांचा दबदबा इतका आहे की त्यांचं सरकार आल्यापासून ते प्रत्येकाला धमकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे याचा जो अधिकारी अधिकाऱ्यांनाही धमकवतात, पोलीस स्टेशनवरही वजन वापरतात.
हं. हो. हो. अच्छा. म्हणजे अधिकाऱ्यांनाही धमकवत असतील काम करत नाही म्हणून. हां. हां.
आणि काय असतं साधारण पोलीस यंत्रणा असेल, सरकारी यंत्रणा असेल, हे कोणाचा गृहमंत्री आहे, कोणाचं क सत्ता आहे, त्या दृष्टीने आधीपासूनच मुजरेगिरी करून कामं सुरू करतात.
हो. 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 हो.
असा एकही अधिकारी तुम्हाला बघायला मिळणार नाही की जो सांगतोय की नाही मी लोकांच्या बाजूने उभे आहे.
बरोबर. हं. बरोबर. हो. हं.
प्रशासन म्हणून त्यांनी काम केलं, पण प्रशासन पूर्णपणे लोटांगण घातलेलं आहे आणि त्यामुळे हे सर्रास चाललेलं आहे.
हां. हां.
आणि आता हे शिंदे सरकार, खोके सरकार आल्यापासनं ह्याचं तर इतकं वाढलेलं आहे की कोणाला कसला धाक राहिलेला नाही.
हो. <chuckles> हो. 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 त्यांचा तो खास माणूस ढोले तिथे स- आयुक्त होते त्या महापालिकेत.
हो.
त्यांच्या त्यांचा काळ कसा होता, म्हणजे त्यांचा आणि यांचं रिलेशनही तसंच असेल.
नाही, आता जे जे आयुक्त येतात त्यांच्या नियुक्त्यासुद्धा इथूनच होतात.
हं. हां.
पहिल्यांदा आल्यानंतर खूप जणं दाखवतात.
हां.
आता तुम्ही ज्या ढोल्यांचं विचारलं त्याबद्दल मला काही विशेष माहिती नाही, ती घेतली पाहिजे मला.
हां. बरं. हां.
परंतु मला असं वाटतं की इथे जे अधिकारी बदलून येतात महापालिकांवरती खास करून, त्यांना फक्त ती कुठली महापालिका आपल्या दृष्टीने जास्ती कमाई म मिळू शकेल.
हं. हो. हो. हं. हो.
तुम्ही जे दारूबंदी वगैरे बोलतात, आता हे पब ह्या इथे परमिशन नाही आहे, पण हे मीरा भाईंदर वगैरे तुम्ही जर बघितलं हायवेने तर सगळे मोठे मोठे धाबे आहेत
हो. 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 हां. हां.
हां.
आणि सगळ्या धाब्यांमध्ये रूम्स तुम्हाला मिळू शकतात.
हं. हां.
इथे वेश्या व्यवसाय सर्रास चालतो.
हां. बापरे!
इथे लहान मुलींना आणून जबरदस्तीने त्यांच्यावरती हे केलं जातं.
हां. हां. हो.
हे असे प्रकार अनेक आम्ही उघडकीला आणलेले आहेत, परंतु पोलीस आणि याच्यामध्ये असलेली यंत्रणा आहे ही यांच्यापुढे झुकलेलीच असते आणि अशा याच्यामध्ये ते सामान्य माणसाला मदत करत नाहीत.
हो. हो. हं. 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 हं.
त्यामुळे हे पब असतील, हे बार असतील, हे धाबे असतील, इथे हे गैरप्रकार सगळे सर्रास मीरा भाईंदर आणि विरारपर्यंत हे सगळे सुरू आहेत.
हं. हो. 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 मॅडम, तुम्ही मगाशी देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख केला, तर मला हे आठवलं की ज्यावेळी पुण्याची घटना घडली आणि लोकांचा उद्रेक साम समोर आला, तर devendra fadnavis इथून पुण्याला गेले, त्यांनी पुणे आयुक्तांसोबत मिटिंग घेतली. तसं ह्या घटनेमध्ये त्यांनी ह्या जे गोरगरीब बिचारे मेले त्यांची देवेंद्र फडणवीसांनी दखल घेतली आहे का, किंवा त्यांना माहीत तरी आहे का मेलेत माणसं म्हणून आपल्या आमदारामुळे?
नाही नाही, ते असलं तरी ते दडपूनच टाकणार ना.
हां.
आता इथे त्यांनी माहिती घेतली असेल की आपलं कोणी फारसं त्याच्यात नाही आहे म्हणून त्यांनी ते आव आणला मोठा, कारण अक्षरशः पुणेकर जागे राहिले आणि पुणेकरांनी सांगितलं की हे अशा अशा घटना, आणि ते आमदार आपले धंगेकर आहेत काँग्रेसचे, त्यांनी ही घटना सुषमाताई अंधारे यांनी ते सगळं डिटेल काढल्यानंतर त्यांना एक म्हणजे काही संधीच नव्हती ना कोणाचीही बाजू घ्यायला.
हां. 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 हो. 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 हां. हां. हो. हो. हं. हो. बरोबर. बरोबर.
त्यांची बाजू घेतली असती लोक विरोधात गेले असते. आता महाराष्ट्र राज्याचं निवडणुका चार महिन्यावरती आलेले, त्यांना ते भारी पडेल म्हणून त्यांनी लोकांच्या बाजूने आपण आहोत असं दाखवण्यासाठी ते इथे गेले.
बरोबर. हो. हो. बरं.
परंतु मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये आत्ता लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळेस पैसे वाटप झाले, ते मोदींची सभा सोडून ते मुलुंडला गेले.
हो. हो, मुलुंडला. हां. हो, हो.
आणि का तर तिथे जवळजवळ शंभर कोटीचा व्यवहार आणि तो प्रसाद लाड आणि ते हे सगळे पैशाचे दलाल बसलेले आहेत आणि हे पैसे जर आपले पकडले गेले तर आपले निवडणुका आपण कशा जिंकू.
हो. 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 हं. हो.
आणि ते पूर्ण मोदींची सभा सोडून मोदींचं भाषण सुरू असताना हे तिथे मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि आमच्या शिवसेनेच्या पाच कार्यकर्त्यांना, आमचा एक कार्यकर्ता जो आता सरदार आलेला आहे त्यालासुद्धा अटक केली, कारण त्यांनी सगळं हे पकडलं आणि त्यांनी हलू दिलं नाही की पैशाच्या बॅग्ज आहेत, पैशाच्या नोटा आहेत, हे सगळं सांगत होते.
हं. हो. हो. गेले, बरोबर. हो. हो. अच्छा. हो, हो. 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 हो.
मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये पण मोहित कंबोजने पैसे वाटले होते आणि त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांनी गाडी पकडून दिंडोशी पोलीस स्टेशनमध्ये आणली.
हो. हो. हं. हं.
तेव्हा त्यांनी सांगितलं का फडणवीसांचा फोन आला की ही गाडी सोडून द्या म्हणून.
हं. अच्छा.
म्हणजे पैसा वाटप तर इतका भाजप सर्रास करते.
हं. हो. हो.
आता आमदारांनाच पन्नास पन्नास कोटीचे खोके दिले तर मतदारांना पण हे देत असताना अशा प्रकारे जर हे निवडणुका लढवणार असतील तर त्या निवडणुकांना काही अर्थच राहिलेला नाही.
हो. <chuckles> बरं. हं. हो. बरं. धन्यवाद मॅडम, तुम्ही सरकारी यंत्रणेचा निष्काळजीपणा आणि त्याच्यामुळे धनदांडगे लोक कसे माजतात आणि या या उदाहरणामध्ये तर स्वतः आमदारच आहेत, ते भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी त्यांच्या निष्काळजीपणामुळे, त्यांच्या व्यापारी वृत्तीमुळे लोकांचे कसे बळी गेले हे तुम्ही आमच्या लय भारीच्या प्रेक्षकांना सांगितलं. तुमचे आभार.
Thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.